राजकारणामध्ये काहीही घडलं आणि काहीही नाही घडलं तरी एक नाव राजकारणामध्ये जोडलं गेलंय आणि त्यांच्या नावाशिवाय राजकारण पूर्ण होतच नाही, ते नाव आहे sharad pawar यांचं. शरद पवारांचं नाव घेतल्याशिवाय राज्यातलं आणि देशातलं राजकारण पूर्ण होतच नाही असं सुद्धा अनेक जण सांगत असतात. कोणताही विषय निघाला, काहीही घडलं त्याच्यामध्ये शरद पवारांचा हात असतो, नाहीतर मग ते शरद पवारांच्या मर्जीनं घडलेलं असतं. असं चित्र मागच्या अनेक वर्षापासून आपण देशामध्ये आणि राज्यामध्ये पाहिलेलं आहे. आता शरद पवारांचं नाव पुन्हा एकदा चर्चेत आलंय आणि ते कशामुळं आलंय तर ते आहे शरद पवारांना मिळालेल्या Z+ सिक्युरिटीवरून. शरद पवारांना Z+ security मिळाली आणि त्याच्यावर जोरदार टीका भाजपचे नेते निलेश राणे यांनी केली. निलेश राणे नेमकं sharad pawar यांच्याबद्दल ट्विट करून काय म्हणालेत ते आपण पाहूया. ते म्हणतायत, शरद पवारांना Z+ security मिळाली आहे, 55 CRPF त्यांना संरक्षण देणार. मला कळत नाही त्यांना कोण मारणार आणि कोणापासून त्यांना धोका आहे. बातमी वाचली आणि वाटलं की 50 वर्ष फक्त देशात आणि राज्यात कळ काढत बसलं तरी कुणालाही Z+ संरक्षण मिळतं की काय, अशी खरमरी टीका निलेश राणे यांनी sharad pawar यांच्यावर केलेली आहे. मग sharad pawar मागच्या 50 वर्षापासून राज्यात आणि देशात कळ काढत बसले आहेत का? कळ काढत बसणं म्हणजे नेमकं काय या शब्द देखील आपल्याला या ठिकाणी पाहावा लागेल. कळ काढत बसणं आता हा कोणत्या अर्थाने त्यांनी त्या ठिकाणी लिहिलंय हे त्यांची त्यांनाच माहीत. मागच्या 50 वर्षापासून sharad pawar हे राजकारणामध्ये सक्रिय आहेत. राज्याच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये शरद पवारांचं मोठं नाव आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं शरद पवारांनी राजकारण केलंय त्याच्यावर अनेक जण जोरदार टीकासुद्धा करत असतात. म्हणजे जे शब्द दिला तो शब्द मी बोललोच नाही, मी केलंच नाही, प्रत्येक वेळी दुटप्पी भूमिका घ्यायची, स्पष्टपणे जे केलंय त्याच्यावर मी ठाम आहे असं शरद पवारांनी आतापर्यंत बोलून दाखवलेलं नाही. ते मी याच्यासाठी बोललो होतो, त्याला कारण वेगळी होती. कशा पद्धतीनं गुगली टाकली, कशा पद्धतीनं चेंडू टाकला, कोणाची विकेट काढली, असे दुहेरी भाषेत sharad pawar नेहमी बोलतच असतात. आणि कधी कोणाला कशा पद्धतीनं बाहेर काढायचं किंवा कधी कोणावर कशा पद्धतीनं टीका करायची हे sharad pawar समजू देत नाहीत. त्यामुळं शरद पवारांचं राजकारण अनेकांना समजत नाही की ते कशा पद्धतीची खेळी खेळतात, म्हणून त्यांचं नाव राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे. जर आपण पाहिलं तर राज्यामध्ये सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा जोरदारपणे चालू आहे आणि त्यासाठी राज्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षणाचा लढासुद्धा सुरू आहे. आता मराठा आरक्षणासंदर्भात शरद पवारांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आले की नेमकी यावर तुमची भूमिका काय, तेव्हा शरद पवारांनी सांगितलं की त्यांचा पाठिंबा आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि OBCला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, म्हणजे मराठा समाजाला OBCतूनच आरक्षण मिळालं पाहिजे अशी त्यांनी स्पष्टपणे ठामपणे भूमिका जाहीर केलेली नाही, पण मात्र आरक्षण मिळालं पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. जर आपण हीच गोष्ट मागच्या काही वर्षा अगोदर पाहिली तर तेव्हासुद्धा त्यांचं स्टेटमेंट वेगळ्या पद्धतीचं होतं आणि आता स्टेटमेंट त्यांचं वेगळ्या पद्धतीचं आहे. काही जण म्हणतात की शरद पवार यांच्यामुळंच आरक्षण गेलेलं आहे आणि त्यांच्यामुळंच समाजाला आरक्षण मिळालेलं नाही, अशी देखील टीका शरद पवार यांच्यावर मोठ्या प्रमाणात होताना दिसते. मग ज्या पद्धतीनं शरद पवार यांचं राजकारण कोणालाही समजत नाही त्यामुळे ते चर्चेत असतात का? आणि आता शरद पवारांना जी Z+ security देण्यात आली आहे ती केंद्राकडून देण्यात आलेली आहे. या अगोदर शरद पवारांना राज्याची Z+ सुरक्षा होती, पण मात्र आता विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि या विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांना राज्याची Z+ सुरक्षा आणि केंद्राची Z+ सुरक्षा अशा दोन सुरक्षा मिळणार असल्यामुळं त्याची चर्चा सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यावर निलेश राणे यांनी जोरदार टीकासुद्धा केलेली आहे. मग ज्या पद्धतीने निलेश राणे यांनी शरद पवार यांच्यावर टीका केली आहे त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.